नमस्कार, Parth Maratha Vadhuvar Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. गेल्या 10 वर्षापासून फक्त मराठा समाजासाठीच काम करत आलो आणि या माध्यमातून आतापर्यंत 4000 मुलामुलींची लग्न जमली. पण आता हे यूट्यूब चॅनल चालू केल्यापासून बऱ्याच मला मेसेज येऊ लागले, इतर समाजासाठी काहीतरी करा, तुमचं कार्य खूप चांगलं आहे, तुम्ही मराठा समाजासाठी करता, पण इतर समाजांनासुद्धा वधूवर चांगल्या प्रकारे मिळावं आणि त्यासाठी तुम्ही थोडीफार सेवा तुमची असावी, आमचा तुमच्यावर खूप विश्वास आहे. असं बरेच कॉल आले. काल अक्षरशः नंदुरबारहून एक मुलगा प्रत्यक्ष भेटायला आला. त्यांना सांगितलं, मी फक्त मराठा समाजाचंच काम करतो. ठीक आहे म्हणे सोनवणे साहेब, पण मला तुम्हाला भेटायची इच्छा आहे. तुमचे सगळे व्हिडिओ मी बघितले, तुमचं काम अगदी निर्मळ स्वच्छ आहे आणि ते बघून मला एकदा तरी तुमच्या माध्यमातून भेटून मला अनुरूप जोडीदार तुमच्या ओळखीना भेटेल अशी मला आशा आहे आणि मी तुमच्या भेटीला येतो. नको म्हणलं तरी ती व्यक्ती नंदुरबारहून इथपर्यंत आली. आल्यानंतर त्यांचा एक माझा तुमच्या यूट्यूबला व्हिडिओ टाका अशी विनंती केली आणि तो मी टाकला. जरी मी मराठा समाजाचं काम करतो, पण ऑफिसमध्ये फक्त मराठा समाजाच्याच मुलामुलींची फाईल आहे. पण इतर समाजातील ज्या काही मुली आहे, जे कोणी आहे, त्यांना जर आपली माहिती यूट्यूब चॅनलवर द्यायची असेल तर त्यांच्यासाठी काल जे आलेले नंदुरबारची व्यक्ती बघून, त्यांचं प्रेम बघून मलासुद्धा इतर समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा निर्माण झाली. तर त्यांच्या ज्या कोणी महिला असेल, विधवा असेल, घटस्फोटित असेल, त्यांची माहिती यूट्यूब चॅनलवर द्यायची असेल तर मी निशुल्कपणे त्यांची माहिती यूट्यूब चॅनलवर देऊन त्यांना मोफत सेवा देण्याचं काम करणार आहे. फक्त ऑफिसमध्ये ज्यांना सर्व्हिस पाहिजे तर त्यांना फक्त मराठा समाजासाठीच सर्व्हिस मिळेल, कारण ऑफिसमध्ये जे मुलं आहे ते सर्व मराठा समाजातील मुलामुलींचीच प्रोफाईल आहे. फक्त यूट्यूब चॅनलवर जर त्यांना वाटतं का आमच्या एखाद्या महिलेची माहिती द्यायची, मुलीची माहिती द्यायची, त्यांना इंटरकास्ट चालतो, तर ती माहिती मी आता कालच्या व्यक्तीच्या प्रेमापोटी मी देण्याची इच्छा दर्शवलेली आहे. पण त्यासाठी मी स्वतः काही करणार नाही. मी माझं शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी खाली ऑफिस आहे अंडरग्राऊंडला. ते ऑफिस दोन व्यक्तींना चालवायला अगदी मोफत दिलं. कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडनं मी त्या ऑफिसची फी घेत नाही, काही नाही. एक मॅडम आहे, एक मुलगा आहे, ते दोघंजणं चालवतील. आणि हे चालवताना त्यांना एकच विनंती केली की मी तुम्हाला मोफत हे ऑफिस चालवायला देत आहे, तर तुम्हीसुद्धा मुलींकडनं, महिलांकडनं विधवा, घटस्फोटी कुठल्याही प्रकारची फी घ्यायची नाही. आणि त्यांना मोफत सेवा देऊन समजा तुमचा उदरनिर्वाहासाठी तुम्ही 2-5 हजार रुपये जे काही घेणार असेल ते पुरुष वर्गाकडून घ्या, कारण महिलांना मोफत सेवा दिली तरच पुरुष वर्गांची सुविधा होईल आणि त्यांनाही अनुरूप जोडीदार मिळेल. म्हणून महिला, मुली, विधवा, घटस्फोटित यांना यांच्याकडनं कुठल्याही प्रकारची फी न घेता खाली आमच्या शेजारीच अंडरग्राऊंडला एक बंधन नावाचं वधूवर सूचक केंद्र आहे. त्या वधूवर सूचक केंद्रात जाऊन तुम्ही ज्या कोणी महिला आहे, ज्या कोणी विधवा घटस्फोटित आहे, 40-50 वर्षाच्या महिला आहेत, ज्यांना लग्न करायची इच्छा आहे आणि अनुरूप जोडीदार पाहिजे, तर महिलांना महिलाच व्यवस्थित बोलू शकते. म्हणून आमच्या खालच्या ऑफिसमध्ये एक महिला आहे, त्या महिलेशी संपर्क साधावा. हां, त्यांचा मोबाईल नंबर आहे 88063906 आणि 16. तसेच अजून त्यांना एक जोडीदार आहे, त्याचा नंबर आहे 8421252944. हे दोन नंबर आहे. ह्या दोन नंबरवर आपला फोटो बायोडाटा शेअर करावा आणि योग्य जोडीदार निवडावा. पण ही सेवा मी मोफत दिली, पण याचा अर्थ तुम्ही माझ्यावर जो विश्वास आहे तो तसाच विश्वास त्यांच्यावर ठेवून, आंधळा विश्वास ठेवून कार्य करू नका. जे मॅडमनी किंवा त्या मुलांनी तुम्हाला स्थळ दाखवले त्याची पूर्णपणे शहानिशा करा. तुमची खात्री पटल्यानंतरच लग्न करा. मार्केटमध्ये फसवणारे अनेक आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, टोळ्या आहेत, लुटमार करणारे भरपूर काही आहेत. त्याला कोणीही जबाबदार नसतं. दाखवणे त्यांचं काम आहे, शहानिशा करणं, खात्री करून घेणं तुमचं काम आहे. आणि ही निशुल्कपणे अशी सेवा राहणार आहे. यात इतर समाजातील ज्यांना इंटरकास्ट का लग्न करायचं आहे त्यांच्यासाठी ही मोफत सेवा खाली चालू केलेली आहे. तर खाली ऑफिसला या, भेटा आणि योग्य जोडीदार निवडा.